कुणीतरी पुढे गेले म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत की मी जो कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचवते तर त्या कुंचमसोबत तुम्ही वस्तू काय काय देणार. ज्या डिश आहे, दिवा आहे तो आम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, तर ते सुद्धा तुम्ही देता का आणि त्याची प्राईस काय आहे. तर मी जे साहित्य तुम्हाला इथं दाखवत आहे ते साहित्य सगळं तुम्हाला भेटणार आहे आणि किंमत फक्त मी इथं सांगणार नाही, कारण किंमत मी व्हॉट्सअपला सांगते. तर तुम्ही व्हॉट्सअपला किंमत विचारायची आहे, कमेंटमध्ये कुणीही किंमत विचारू नका. आणि वस्तू काय काय आहेत आणि डिश देणार का, दिवा देणार का, सगळं सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. तर बघा, ही एक डिश आहे आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक डिश आहे, त्या ठशाची आहे आणि मध्ये ओमचं चित्र आहे. तर अशा आपल्याकडं दोन प्रकारच्या डिश आहेत. तर हा आहे कुंचम आणि हा सिद्ध केलेला आहे. आता ही ऑर्डर द्यायची आहे, पण ऑर्डर देण्याच्या अगोदर म्हणलं तुम्हाला सगळं साहित्य एकदा दाखवावं काय काय आहे, कारण कुंचम पण भरपूर आहेत, ऑर्डर पण भरपूर आहेत आणि हे ऑर्डर पॅकिंग केल्यामुळं मला व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही आणि प्रत्येक व्हिडिओ बनवणं किंवा काढणं ते सुद्धा शक्य नसतं. कारण ज्यावेळेस आपण लक्ष्मीची किंवा कुठल्याही देवी देवतांची पूजा करत असतो त्यावेळेस जर आपण व्हिडिओ बनवत बसलो तर आपलं जे लक्ष आहे ते सगळं व्हिडिओकडं जातं, म्हणजे सेवेकडे जास्त जात नाही आणि त्याचा आपल्याला जास्त लाभ होणार नाही. त्याच्यामुळं मी जास्त करून व्हिडिओ बनवत नाही. जर घरी आमचे मिस्टर असतील माझे तर ती व्हिडिओ बनवतात आणि मी आपलं पुढं सेवा करत असते. तर याचा तुम्हाला पुरेपूर फायदा होण्यासाठी मला पूर्ण एक एक जो क्षण असतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि मला ही सेवा करण्यासाठी सुद्धा खूप वेळ लागत असतो. तर बघा, हा कुंचम आहे आणि खाली अशी डिश आहे आणि पुढं हा दिवा आहे. तो दिवा आहे तो कुबेर दिवा असं म्हणतात. हा साधा आहे, याला खाली एक स्टँड असतो, तो सुद्धा दिवा असतो. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला हे बघा एवढं साहित्य तुम्हाला त्याच्यासोबत मिळतं. तर एक हळकुंड आहे, एक लघु नारळ आहे, दोन लवंग आहेत आणि या 5 गुंजा आहेत, 5 गोमती चक्र आहेत, 5 कमळगट्ट्याची मणी आहेत, अष्टमचे फुलं 10 आहेत गोल्डन आणि सिल्वरचे.
परत कवड्या 5 आहेत आणि तिकडं गोल्डनची फुलं आहेत आणि ह्या बांगड्या 6 आहेत, 2-2 बांगड्या. आणि त्याच्यामध्ये परत पांढऱ्या गुंजा आहेत, त्या बहुतेक मी ठेवायला विसरले असणार आहे. आणि 2 लवंग आहेत. तर इतकं साहित्य तुम्हाला या सांगितलेल्या किमतीमध्येच मिळणार आहे. हा दिवा, डिश सगळं तुम्हाला या सांगितलेल्या किमतीमध्ये मिळणार आहे. आणि ही साहित्य ठेवलेली जी डिश आहे ती वेगळी आहे, ती कासव डिश आहे. तर ही खूप मोठी आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण सगळं साहित्य आणि कुंचम ठेवून पूजा करू शकतो. आणि सोबतच हे आपल्याला धने सुद्धा ह्याच्यासोबत मिळणार आहेत. तर ही धने जे आहे ते सगळं साहित्य मी या कुंचममध्ये सेवा करते वेळेस टाकल्यानंतर तुम्हाला हे धने मी एक एक मंत्र म्हणत सिद्ध करून त्याच्यामध्ये टाकत असते. आणि तुम्हाला हे धने वर्षभर तुम्हाला याच कुंचममध्ये ठेवायचे आहेत, जास्त नाही पण तुम्ही दर शुक्रवारी 1 महिना 1.5 महिना मी जसं तुम्हाला सांगितलं आहे प्रत्येकाला कुंचम दिल्यानंतर मी सेवा सांगत असते. आणि सेवा जशी सांगितली तशी जर तुम्ही केला तर 101% तुम्हाला फरक पडणार आहे. आत्तापर्यंतचा रिझल्ट पण खूप चांगला आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगत आहे. तर हे बघा, ही आहे कासव डिश आणि ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला व्यवस्थित असा कुंचम मांडता येतो किंवा जर कवड्या बांगड्या सगळ्या सेपरेट मांडायच्या असतील तर हे सुद्धा तुम्हाला सेपरेट मांडता येतं. पण ही जी कासव डिश आहे ही तुम्हाला सेपरेट घ्यावी लागेल, कारण ह्याच्यासोबत फक्त छोटी एक डिश आणि दिवा आणि साहित्य तुम्हाला सांगितलेल्या किमतीतच मिळणार आहे. तर ज्या वेळेस आपण कुंचम तुमच्या घरी येईल त्यावेळेस तुम्हाला अगोदर गोमूत्र शिंपडून तो तसंच बॉक्स ठेवायचा आहे थोड्या वेळासाठी. आणि त्याच्यानंतर बॉक्स उघडल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पूजा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला कुंचम देवघराच्या समोर ठेवून त्याच्यामध्ये अगोदर हळदी कुंकू टाकायचा आहे कुंचममध्ये, कारण कुंचम सिद्ध केलेला असतो इथं, त्याच्यामुळं घरी आल्याबरोबर तुम्ही तो लगेच धुवायचा. घरी आल्याबरोबर तुम्हाला तो परत सिद्ध करायचा नाही, तुम्ही परत पुढच्या शुक्रवारी तो सिद्ध करू शकता. आणि तो देवघरामध्ये ठेवल्यानंतर खाली डिश ठेवायची आहे 5-5 शिक्के आणि त्याच्यावर तुम्हाला अष्टदल कमळ काढायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हा कुंचम ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग तांदूळ टाकायचे आहेत आणि हे ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्या 5-5 वस्तू टाकायच्या आहेत आणि परत तांदूळ टाकायचे. आणि सगळ्यात शेवटी फक्त जे अष्टमची फुलं आहेत ते गोल चारी बाजूनं लावायचे आहेत, गोल आकार सगळीकडं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एखादी चांदीची वस्तू, शिक्का जे असेल तुमच्याकडं ती ठेवायचं आहे. आणि जी मी तुम्हाला तांदूळ त्याच्यामध्ये सिद्ध करते वेळेस इथून टाकून दिलेले असतात त्याच्यामध्ये तुम्हाला घरचे थोडेसे तांदूळ टाकून तुम्हाला खीर बनवायची आहे. आणि पहिल्या दिवशी ती खीर तुम्हाला देवीला म्हणजे धनलक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्या घरी आपल्या लक्ष्मी मातेचं आपल्याला छान अशी सेवा किंवा पूजा करायची आहे. तर बघा, तुम्हाला मी आत्ता जे सांगितलंय ते सगळं जर तुम्ही केलात, दर शुक्रवारी खीर बनवायची, पण रव्याची, कधी तांदळाची, कधी मखाण्याची अशी खीर बनवायची आहे आणि छानशी पूजा करून आपल्या लक्ष्मी मातेची आपल्यावर अखंड कृपा राहण्यासाठी आपल्याला त्यांच्या सेवा करायच्या आहेत. आणि ज्या वेळेस तुम्ही ते सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकता त्यावेळेस तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे किंवा एखादी लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. तर कुठलाही तुम्ही एखादा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही 1 ते 1.25 महिना जर ही सगळी पूजा व्यवस्थित मी सांगितली तशी जर केली तर तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट खूप छान असा लागणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्ही खाली आल्या दिवशी खाली पाटावरती सेवा करून त्या दुसऱ्या दिवशी जर तुमच्या देवघरामध्ये ठेवलात तर खूप चांगलं, किंवा त्याच दिवशी जर देवघरामध्ये जागा असेल तर तिथंसुद्धा तुम्ही छानशी पूजा करायची आहे. जास्त सजावट किंवा जास्त काही न करता भक्तिभावाने पूजा करा, कारण देवी किंवा देवता, कुठलीही देवी देवता ही भक्तीचे भुकेले असतात. तर आपल्याला खूप मनातून आणि भक्तिभावाने श्रद्धेने पूजा करायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पूजा करता त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय असेल ते तुम्हाला लक्ष्मी मातेला सांगायचं आहे की माझी ही इच्छा आहे, ही माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुमची मनोभावे सेवा करन, असं तुम्हाला मागणं मागायचं आहे. आणि जे आपली धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे त्यांची सेवा करायची आहे. ह्याच्यामध्ये तुमची कुठलीही इच्छा असू द्या किंवा कुठलंही पैशाच्या बाबतीत जे काही अडचण असेल किंवा काहीही तुम्हाला जर असं मनातून जर काही वाटत असेल, तुमच्या मनामध्ये जे बी काही असेल ते तुम्हाला आपल्या धनलक्ष्मी मातेला आणि विष्णुदेवाला मागायचं आहे. कारण ह्याच्यावरती विष्णुदेवाचा वास आहे, कुबेरांचा वास आहे, लक्ष्मी देवांचा वास आहे, तिन्ही देवतांचा वास असल्यामुळं तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. फक्त तुम्ही जी सेवा करता ती एकदम मनातून करा, भक्तिभावाने करा. काय तुमच्याकडं असेल बेल, फूल, अगरबत्ती, दिवा ते सगळं तुम्हाला ओवाळायचं आहे. श्री स्वामी समर्थ.